रामकृष्ण हरी माऊली. लाईव्हला पटापट या असं विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावायची आहे. एक महत्त्वाचा असा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर बसलेलो आहे. विषय आहे कोरड्या खोकल्याचा. विषय आहे वातानं स्पॉन्डिलायटिस असेल, मानदुखी असेल, कंबरदुखी असेल, तर हातपाय थरथरतात बघा. बऱ्याच लोकांना हातापायाला मुंग्या येतात. हातापायाला मुंग्या येऊ नये असं वाटत असेल, शरीरामध्ये ताकद यावी असं वाटत असेल, शरीरामध्ये शक्ती यावी असं वाटत असेल, तर हा व्हिडिओ आपल्या सर्व लोकांसाठी महत्त्वपूर्ण असा असणार आहे. लाईव्ह सेशनला या अशी विनंती मी आपल्या सर्व लोकांना करून, आणि जे लोक लाईव्ह सेशनला येतील त्यांनी टिकून राहा अशी विनंती आपल्या सर्व लोकांना करून मी आपल्याला या ठिकाणी काही गोष्टी सांगत आहे, काही गोष्टींची कल्पना देत आहे. लाईव्ह सेशन 15 ते 20 मिनिटाचा कालावधीचा होईल. या 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये बऱ्याच गोष्टींचा उलगडा मी करणार आहे. आपण देवाला नारळ वाहतो. हा नारळ वाहण्यामागं खूप मोठं शास्त्र आहे, खूप मोठा सिद्धांत आहे. नारळ वाहिलं, आपण नारळ वाहतो. आपल्या गावामध्ये सर्वांच्या, म्हणजे माझ्या काय तुमच्या काय, आपल्या सर्वांच्या गावामध्ये एकतरी हनुमानाचं मंदिर असतं, ज्या ठिकाणी दर शनिवारी आपल्याला नारळ फोडा वा असं सांगितलं जातं. म्हणजे पूर्वापार आपला संकेत आहे, पूर्वापार अशी परंपरा आहे. तर ह्या पूर्वापार संकेत, पूर्वापार परंपरेमागे काही शास्त्र दडलेलं आहे का? होय, यामागे शास्त्र दडलेलं आहे. काय शास्त्र दडलेलं आहे तुम्हाला सांगतो. तर शास्त्र असं दडलेलं असतं की तुम्ही जे काही नारळ फोडल्यानंतर जे काही खोबरं खाता, नारळाचा रस पिता, तर ते अत्यंत गुणकारी असतं वेगवेगळ्या त्रासावरती. कसं गुणकारी असतं आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त नारळ आणि खडीसाखर, आपण बघा हनुमान जयंती असू दे काय असू दे, हे नारळ, ओलं नारळ वेगवेगळ्या त्रासामध्ये कशा पद्धतीने काम करतं हे तुम्हाला मी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे. याचा उलगडा मात्र आपल्या सर्व लोकांना करत आहे. तर कशा पद्धतीने काम करतं, नीट टिकून राहा, कोणी स्किप करू नका अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायचं आहे. तुम्हाला जर आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर एक लाईक मात्र अवश्य या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तुम्ही मला मांडा. नारळाचा रस साधारण एक 3 ते 4 चमचे आणि खडीसाखर पावडर 2 चिमटी असं मिक्स करून जर तुम्ही पिलात तर तुम्हाला कोरडा खोकलाची ढास असेल. माणसं बघा कोरडा खोकल्यावाटी खूप प्रयत्न करतात, कोरडा खोकला, सारखा कोरडा खोकल्यामुळे वैतागलो अक्षरशः, त्या कोरड्या खोकल्यावरती नारळाचा रस आणि 3 ते 4 चमचे आणि खडीसाखरेची पावडर असं मिक्स करून जर तुम्ही घेताय तर कोरडा खोकल्याची काही ढास असते, ही ढास एकदम कमी होऊन जाते. तर हा सिंपल साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, तुम्हाला छान पद्धतीने फायदा हा नक्कीच नक्कीच होईल अशी ग्वाही तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मी करत आहे. पोटामध्ये गाठ असते बघा, त्याला आयुर्वेदामध्ये गुल्म असं सांगितलेलं आहे, गुल्म. तर गुल्म, या गुल्मावरती ट्रीटमेंट देताना वैद्यांची कसोटी लागते, गाठ असते, तर त्याच्यावरती पोटातली आतली गाठ ही कमी करण्यासाठी तुम्ही नारळाचा रस, नारळाचं दूध साधारणपणे तुम्ही एक 3 चमचे घ्या आणि वेलदोड्याची पावडर. माणसं बघा बरेच लोक असे म्हणतात आपल्याला की आमच्या पोटामध्ये बघा वात आहे, पोटामध्ये गाठ आल्यासारखं वाटतं, असं पोटामध्ये गोळा आल्यासारखं वाटतं, याला वायुगुल्म अशी संज्ञा आयुर्वेदामध्ये आहे. पोटामध्ये गाठ येणं, याच्यासाठी नारळाचा रस 2 ते 3 चमचे, त्याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर, वेलची आपण खातो ती वेलची, वेलचीची पावडर थोडीशी जास्त वेलचीची पावडर टाकायची नाही, थोडी मिक्स करून जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला अतिउत्कृष्ट असा आराम हा 100% पडणार आहे. तर हा सिंपल उपाय सर्व लोकांनी करून घ्या असंही विनंती मला आपल्या सर्व लोकांना या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करावायची आहे. नारळाचं रसापासून आपण सोलकढी तयार करतो. हे नारळाचं रस, नारळाचं दूध वेगवेगळ्या त्रासामध्ये चालतं. ज्यांना शक्ती कमी असते बघा, माणसं म्हणतात आम्हाला काहीतरी टॉनिक द्यावं, म्हणजे जेणेकरून आमच्या शरीरामध्ये काही लोकांनी आवडले माहिती, त्यामुळे लोक लाईक करत आहेत, आनंद वाटतो लोकांनी लाईक केलं, शेअर केलं, कारण तुमच्यापर्यंत आम्ही पोचवतो आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता, त्यामुळे मी जेवढा माध्यम आहे त्याच्यात डबल माध्यम तुम्ही काम करत असता. आणि मला बऱ्याच लोकांनी घरोघरी पोचवलेलं आहे, ते तुम्हीच पोचवलेलं आहे. कारण मी कुठल्याही कसं असं बरेच लोक स्पॉन्सर करतात बघा यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती, आपण कुठलाही कोणाला स्पॉन्सर केलेलं नाही, म्हणजे पैसे देऊन आपली एक प्रकारची व्हिडिओची जाहिरात करतात, तसं मी कुठलंही करत नाही. परंतु तुम्ही बऱ्याच लोकांना सांगता, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा तुमचे आभार व्यक्त करावेसे वाटतात मला. तर या गोष्टी असतात. नारळाचा रस, नारळाचा दूध अत्यंत गुणकारी, अत्यंत श्रेष्ठ असं काम करत असतं. तर शक्ती वाढते, रुचकर आहे, तोंडाला चव येत नसेल, बऱ्याच लोकांना तोंडाला चव येत नसते, तर तोंडाला चव येत असेल तर अत्यंत उत्कृष्ट असा आराम पडतो. तोंडाला चव येते आणि खायची इच्छा नसते, बऱ्याच लोकांना जेवण करण्याची इच्छा नसते, तर अशा लोकांसाठी अत्यंत गुणकारी आणि रामबाण असं काम करत असतं नारळाचं दूध. आता सुकं खोबरं कशा पद्धतीने काम करतं ते तुम्हाला मी सांगतो. सुकं खोबरं आपण ओला नारळ केला की बघा नंतर नारळ वाळवला जातो, त्याला सुकं खोबरं म्हणतात. हा सुकं खोबरं वेगवेगळ्या त्रासामध्ये छान पद्धतीने काम करत असतं. तर सुकं खोबऱ्याचे काय फायदे होतात ते तुम्हाला मी सांगतो. या सुक्या खोबऱ्याचे अतिउत्कृष्ट असे फायदे वेगवेगळ्या त्रासामध्ये होत असतात. तर काय फायदे आता बघा, स्पॉन्डिलायटिस असेल, मानेची झीज झाली असेल, कमरेची झीज झाली असेल, तर बऱ्याच लोकांना काय होतं की हातापायाला मुंग्या येतात, हातपाय थरथरतात. तर हातापायाला मुंग्या येत असतील, वातानं बघा शरीर हलतं, तर अशा लोकांसाठी एक चटणी मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे. चटणी कसली आहे, सुकं खोबरं आपण मिक्सरला बारीक केलं की बारीक पावडर होईल, आणि लसूण, गावरान लसूण मिळालं तर अतिउत्तम, बारीक करायचं आणि खोबऱ्या लसणाची चटणी जर तुम्ही त्यांचं वातानं बघा शरीरसारखं असं हालत असतं, तुम्ही बघितले असेल असे रुग्ण तुमच्या घरामध्ये, साधं चहा घ्यायचा मला तरी असा हात हलतो, असा असं हलत असतो, तर त्याला बघा असे वाताने शरीर हलणं, पाय हलणं, तर या त्रासावरती लसणाची चटणी आणि खोबऱ्याची चटणी अति उत्कृष्ट असं काम करत असतं. आणि शेवग्याचे पानांनी सिद्ध केलेलं तेल त्यांना दिलं तरीसुद्धा मस्त असा आराम पडत असतो. हा साधा सोपा उपाय सर्व लोकांनी करून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला 100% होऊन जाईल. सुकं खोबरं वीर्यवर्धक आहे, म्हणजे ज्यांना असं कमजोरी असते, शारीरिक ताकद, शारीरिक बल हे जर असं कमी वाटतं असतं, तर त्या लोकांनी सुकं खोबरं थोडंसं बारीक तुकडं करायचा सुकं खोबरं आणि चावून चावून खायचं वर खडीसाखर खायचं. काहीच दिवसामध्ये, असं नाही केलं की एक दिवस घेता की तुम्हाला शारीरिक ताकद येईल, पण तुम्ही काही दिवस प्रयोग करताय तर तुम्हाला शरीरामध्ये वीर्य वाढल्याचा, काही लोकांना सांगतात बघा, खाजगीमध्ये सांगतात की आम्हाला कमजोरी आहे, आम्ही म्हणजे शारीरिक हे आलं की वीर्याचं प्रमाण कमी असतं, त्यामुळं स्टॅटिस्फिकेशन किंवा बऱ्याच गोष्टी अशा असतात ते होत केल्या जात नाहीत. तर वीर्य वाढीसाठी किंवा शरीर शक्ती येण्यासाठी या सुकं खोबऱ्याचा वापर सर्व लोकांनी करून घ्या. आणि सुकं खोबरं छान पद्धतीने काम करत असतं, त्याचा फायदासुद्धा बऱ्याच लोकांना आलेला आहे, येत असतो. तर साधे सोपे उपाय असतात अहो, काय असे क्लिष्ट उपाय नसतात. सुकं खोबरं प्रत्येकाच्या घरी असतं, प्रत्येकाच्या दारी असतं. सुकं खोबरं थोडंसं एक तुकडा घ्यायचा व थोडंसं खडीसाखर, साधा उपाय करून घ्या. विशेषतः पुरुषांनी हा उपाय, पुरुष वर्ग हा व्हिडिओ पाहत असेल तर पुरुषांनी हा उपाय करून घेण्यासारखा आहे आणि सिंपल उपाय, साधा उपाय. आता जुलाब लागले, बऱ्याच लोकांना जुलाब लागतात, अशा वेळेला समजा तुम्ही कुठल्या दुर्गम भागात आहे, तुमच्याकडं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे किंवा एकदम तुमच्याकडं डॉक्टर नाहीच, तर अशा वेळेला तात्काळ असा उपाय काय करायचं, जुन्या आजीबाईच्या बटव्यातील हा उपाय.
जुन्या बटवा म्हणजे बटव्यातील हा साधा उपाय, सोपा उपाय. काय उपाय असतो अशा वेळेला? म्हणजे तुम्ही घरातील आजी आजोबा जर असतील आणि त्यांना थोडं जाणकार असतील तर सांगतात बघा, आजही गावाकडं म्हणजे हा जो काही उपाय मी तुम्हाला सांगतोय हा उपाय आमच्या आजीनं आम्हाला सांगितलेला आहे आणि आमच्या आजी अशी वेगवेगळ्या त्रासावरती अशी घरगुती उपाय द्यायची. त्यामुळे घरगुती उपायाचा जेवढा घरगुती उपाय जेवढे ॲज अ डॉक्टर म्हणून घरगुती उपाय डॉक्टर लोकांना सांगितलं, त्यांच्याकडे BMS degree आहे, त्यांना सांगितलं घरगुती उपायाबद्दल त्यांना विशेष अशी जाणकारी नसते किंवा त्याबद्दल अनभिज्ञता असते. आणि माझे बरेचसे घरगुती उपायानं सुद्धा बऱ्याच लोकांना घरगुती उपाय हे खूप छान पद्धतीने काम करत असतात. फक्त तुम्ही ते चांगल्या पद्धतीने केले पाहिजे. आता घरगुती उपाय म्हणून कोणी काही सांगत असतं तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. जे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे डिग्री आहे, तर त्यांचे घरगुती उपाय मात्र तुम्ही अवश्य फॉलो करा. तर सांगायचा उद्देश असा की पोट सारखं सारखं संडासला जायला लागत असेल, अशा वेळेला तुम्ही शौचाला जाऊन आल्यानंतर एवढा जर तुकडा, छोटा तुकडा बघा, असा एवढा छोटा तुकडा, एवढा छोटा तुकडा जर तुम्ही खाताय सुक्या खोबऱ्याचा, चावून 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 खायचं, रस गिळायचा, तर बघा काही असं पोटातील जे काही मुरडा असतो, पोटामध्ये मुरडा येतो बघा बऱ्याच लोकांना, पोटातील मुरडा कमी होऊन जातो आणि जुलाबसुद्धा तात्काळ थांबतात असं तुम्ही बघा ना परीक्षण करून. जर तुम्हाला खूपच डिसेंट्री झाली आणि तर सुकं खोबरं एवढं चावून चावून खावा ना, एवढं एवढं चावून खावा. आणि असं थोडंसं असं नाही की काही वेळेला जर तुमचं प्रमाण कमी असेल तर त्या हे साध्या उपायांसुद्धा थांबतात. म्हणजे तुमचं शौचाचं प्रमाण कमी झालं तर तुमचा अनुभव असेल, लक्षात येऊन जाईल. तर हा सिंपल उपाय, साधा उपाय सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांनी त्याचा फायदा घ्या. हातापायाला मुंग्या येणं, असं वाटतं काहीतरी मुंग्या हवा, सेन्सेशन येतं बघा हातापायाला असं मुंग्या येतात. हातापायाला मुंग्या कधी येतात? ज्या वेळेला आपण एका ठिकाणी खूप वेळ बसतो त्यावेळेला हातापायाला मुंग्या येणं साहजिकच आहे. परंतु सतत जर हातापायाला मुंग्या येत असतील तर त्याची कारणं बघायला लागतात. कारणं काय असतात? तुम्हाला तुमच्या रक्ताचं प्रमाण कमी झालेलं आहे का, HB तुमचं कमी आहे का, हे आपल्याला कारण बघावं लागतं. नंबर 1. नंबर 2, डायबिटीस, मधुमेह किती आहे, वाढलेला आहे, कमी आहे, हे आपल्याला पाहावं लागतं. मधुमेह कमी आहे, जास्त आहे, त्यांना डायबिटीस वाढलेलं असतं, शुगर वाढलेली असते, अशा लोकांना हातापायाला मुंग्या येणं ही जी काही तक्रार असते ही तक्रार सतत जाणवत असते. दुसरं, व्हिटॅमिन्स म्हणून असा प्रकार, मल्टीव्हिटॅमिन्स. हातापायाला मुंग्या आलं तर सांगतात बघा बरेच डॉक्टर लोक, तुम्हाला व्हिटॅमिनची कमतरता आहे, त्यामुळं काय व्हिटॅमिनची काय इंजेक्शन घ्यायला लागतील. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर व्हिटकोपॉल इंजेक्शन किंवा आपला वेगवेगळे असतात बघा, न्यूरोबियन फोर्ट वगैरे आपल्याला माहिती असेल, बऱ्याच लोकांनी घेतलीसुद्धा असेल इंजेक्शन्स. तर न्यूरोबियन फोर्ट, विटकोफॉल अशी इंजेक्शन दिली जातात. तर ते हातापायाला मुंग्या येत असेल तर तुम्हाला मी एक सिंपल उपाय सांगतो. या उपायानं बऱ्याच लोकांच्या हातापायाच्या मुंग्या याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर साधा उपाय काय, सिंपल उपाय. हातापायाला मुंग्या येत असतील तर एक सिंपल उपाय करायचा. सिंपल उपाय काय करायचा, आपल्याला सुकं खोबरं घ्या. सुकं खोबरं साधारण अर्धा वाटी घ्यायचं, लसूण घ्यायचं, लसणाच्या 5-7 पाकळ्या घ्यायच्या. सुकं खोबरं घ्या, लसूण घ्या आणि ओवा घ्या पाव वाटी. अर्धा वाटी सुकं खोबऱ्याची पावडर नंबर 1. नंबर 2 लसूण घ्यायचा एवढा. लसणाची पेस्ट आपण बघा, आलं लसणाची पेस्ट आपण बऱ्याच वेळेला वापरतो जेवणामध्ये. तर आलं लसणाची पेस्ट, आलं लसणाची एवढी बारीक पेस्ट करायची, एवढं छोटी, जास्त घ्यायचं नाही कारण लसूण तिखट असतं. आणि ओवा घ्यायची पाव वाटी, तर मिक्स करायचं आणि जेवण करताना असं थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं, चटणीसारखं खायचं. तर हातापायाला जे काही मुंग्या आहे ना, हा जो काय प्रकार असतो, हातापायाला मुंग्या आहे ना, हा प्रकार या साध्या सोप्या उपायानं अवश्य कमी होऊन जातो. तर हा सिंपल उपाय, साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, तुम्हाला छान पद्धतीने फायदा नक्कीच होईल. आता बऱ्याच लोकांनी हे लाईव्ह सेशन ऐकले, आवडले, लाईक केले, आनंद वाटतो. लोक ऐकतात, पाहतात प्रयोग करून. आणि काय सांगा की मला, म्हणजे असं खाण्याचेच पदार्थ आहेत, असं वेगळं काय असं नाही आहे. सिंपल उपाय करायला काही हरकत नसतात, साधे उपाय करायला काही हरकत नसतात. तर ते उपाय तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. काही वैद्य जुन्या काळातील ते ओवा, लसूण आणि सुकं खोबऱ्याच्या बारीक हे करून, चटणी करून, पावडर करून, ओव्याची पावडर होते, सुक्या खोबऱ्याची सुद्धा बारीक पावडर होते आणि हे तुमच्या आपल्या लसणाची सुद्धा बारीक पावडर करून गोळ्या छोट्या छोट्या करायच्या आणि मग ते सुकवून सांगायचे पेशंटला, तुम्ही गोळ्या करा, सुकवा आणि ते एक दोन एक दोन खाल्ल्या तरीसुद्धा हातापायाला मुंग्याचं प्रमाण जे असतं ते मुंग्याचं प्रमाण या सिंपल उपायानं, साध्या उपायानं कमी होऊन जातं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य सांगा आणि असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, बऱ्याच जणांपर्यंत ही माहिती शेअर करा, कारण नाविन्यपूर्ण असे घरगुती उपाय एकदम हटके तुम्ही जे ऐकले नसतील तर माहीत नसाल, कारण हा ग्रंथांमध्ये बघा, तुम्ही म्हणताल आता काय ग्रंथांमध्ये घरगुती उपाय सांगितले असतात, आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये ग्रंथ वाचणं, आत्मसात करणं, त्यातील घरगुती उपाय जाणून घेणं, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे नेहमी करत आलो आहे, करत राहील. आपली साथ फक्त असू द्या. ज्या वेळेला ज्या वेळेला लाईव्ह सेशनला किंवा व्हिडिओ येतो त्यावेळेला मात्र पूर्ण व्हिडिओ बघून एक लाईक करून शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग. असेच उपाय पाहत जा आवडीनं. धन्यवाद.